William वर्ड्सवर्थचं कवितेबद्दलचे कोटेशन असं आहे, Poetry is a spontaneous overflow of powerful feelings. Poetry is a spontaneous overflow of powerful feelings. त्या मनातून स्फुराव्या अशा लागतात. कविता काही र ला र आणि ट ला ट जोडून निश्चितपणे होत नाही. तरीसुद्धा मला वाटतं छोटासा अशा प्रकारचा भोसले सरांच्यामुळं म्हणा किंवा रवी म्हणा किंवा अजून काही मित्र असतील त्यांच्यामुळं म्हणा, हा छोटासा प्रयत्न कर्मवीर अण्णांच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये काम करत असताना एक कविता सुचली आणि ते कविता अशी आहे, रयतेच्या शिक्षणाचं रोपटं साताऱ्याच्या भूमीत रोवलं, त्याच्या पारंब्या पांगून वटवृक्षात रूपांतर केलं, सांगा ना अण्णा तुम्हाला कसं होय सारं जमलं. इवल्याशा हृदयातून आभाळा एवढं प्रेम आणलं, तुम्ही आम्हाला हवे असताना मृत्यूला परत का नाही धाडलं, सांगा ना अण्णा तुम्हाला कसं होय सारं जमलं. उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण साजरी करतोय, त्यानिमित्ताने एक चार ओळी म्हणतो आणि थांबतो. कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, फक्त बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. अरे अरे होतो आम्ही गुलाम, आम्हाला बादशाह बनवून गेला, आम्हाला बादशाह बनवून गेला. Thank you very much.